नमस्कार शेतकरी मित्रांनो, हा आपला दोन नंबरचा प्लॉट आहे. त्याला आपण मागच्या वेळेस एक चांगल्या प्रकारे बेसल डोस घेतला आहे. बेसल डोस आपल्या चॅनलला व्हिडिओ टाकला आहे, कुठला बेसल डोस घेतला आहे, त्या पद्धतीने कुठले कुठले खते घेतले आहे ते सगळे त्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, ते बघून घ्या. ते डोस दिल्यानंतर आपल्या केळी चांगल्या प्रकारे वाढ झाली आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. आता कुठे कुठे असे लहान लहान रोपे आहेत, त्यासाठी आपण एक चांगला स्प्रे घेऊन चांगली एक लेवल वाढ करून म्हणजे भविष्यात आपल्याला वेन होण्यासाठी अडचण येणार नाही. आपण अजून एक दुसरा एक डोस घेणार आहे. डायरेक्ट आता बांधणीला एक डोस घेणार आहे एक एवढ्या एक महिन्यात, आणि दोन्ही साईडनी आपण ठिबक हातरून पाण्याचे नियोजन करणार आहे. मित्रांनो, या प्लॉटला आपण एक चांगल्या पद्धतीने बुंद्यावर काम करणार आहे, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला जोडून राहा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे पूर्ण व्हिडिओ या प्लॉटची टाकलेली तुम्हाला पाहता येईल. आणि अजून आपला एक उद्याच्या वीस तारखेला आपले चार हजार रोप येत आहे जैन कंपनीचे, त्याचे पण आपण व्हिडिओद्वारेच माहिती सांगणार आहे. धन्यवाद मित्रांनो.